आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
जेल रोड परिसरातील मोरेमळा बालाजी नगर येथे धारदार शस्त्राने एकाचा खून केल्याची घटना दिनांक एक मे रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या दरम्यान घडली आहे. जेल रोड मोरमळा भागात अवैध दारू विक्रीच्या व्यवसायातून ही हत्या झाल्याची परिसरात चर्चा आहे. काल दिनांक दोन मे रोजी पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार जेल रोड मोरेमळा येथील राहणारा निलेश पेखळे याचे अवैध दारू विक्रीचा धंदा असल्याने जेल रोड महाजन हॉस्पिटल मागे राहणारा रेकॉर्डवरील सराईत आरोपी हितेश डोईफोडे हा नेहमी निलेश पेखळे यांच्याकडून पैशाची मागणी करत होता. काल रात्री हितेश हा निलेश पेखळे याच्या मोरेमळा येथील घरी आला व वाईट साईड शिवीगाळ करून निलेश पेखळे याला पैशासाठी दमदाटी केली. दोघांमधला वाद विकोपाला जाऊन पेखळे याने काहीतरी शस्त्राने हितेशच्या डोक्यावर, खांद्याला व पाठीवर गंभीर वार करून त्याला जीवे ठार मारले. हितेश याने जागेवर मृत्यू झाला असून पेखळे हा स्वतः नाशिक रोड पोलीस ठाण्यात जमा झाला आहे. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.